नमस्कार, मी अशोक पांडुरंग कुटे, संस्थापक अध्यक्ष, मराठा सोयरीक संस्था. घटस्फोट व घटस्फोटाची कारणं या विषयावर आज मी बोलतोय. सध्या इंजिनियर I T क्षेत्रामध्ये खूप घटस्फोटचं प्रमाण वाढलेलं आहे. आता याची काही कारणं मी आपल्याला सांगतोय. आजकाल मुलांप्रमाणे मुली देखील लग्न अ, मुली देखील नोकरी करत आहेत. त्यामुळं आता मुलांना काय वाटतं की समजा अ, आपली पत्नी जर स्टाफमध्ये एखाद्या व्यक्तीसोबत बोलत असेल, समक्ष बोलत असेल, फोनवर बोलत असेल, तर त्यामधून खूप गैरसमज वाढत चालतात. त्यानंतर मुलींच्या बाबतीत की दोघंही नोकरी करत असल्यामुळे, मुलगी कमावती असल्यामुळे जी काही घरातली कामं आहेत ती घरातली कामं नेहमी मुलींनीच का करावी, अ, तो एक महत्त्वाचा प्रश्न आहे. तसेच मुलीच्या संसारात आईचा असलेला खूप मोठा अ, हस्तक्षेप हे तर खूप मोठं कारण आहे. त्यानंतर अ, दोघांपैकी कुणाचे तरी अ, एकाचे जर बाहेर लग्नापूर्वीचे जे काही बाहेर संबंध असतील पर पुरुषाशी किंवा पर मुलीशी, ते देखील कारण आहे. तर अशा वेळेस काय करावं? जर अशी परिस्थिती निर्माण झाली तर अगोदर नवरा बायकोंनी एकत्र बसून त्यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न करावा. त्याच्यातून तोडगा निघू शकतो, परंतु दोघांनी एकत्र चर्चा करणं खूप गरजेचं आहे. आणि नाहीच झालं तर मग शेवटी दोन्ही कुटुंबांनी एकत्र बसून एक सोडून तीन, चार, पाच, दहा बैठका घ्या, पण एकत्र बसा, चर्चा करा. त्याच्यातून तोडगा नक्की निघेल व तुमचा होणारा घटस्फोट टळेल, संसार चांगला चालेल, हीच अपेक्षा करतो आणि थांबतो. धन्यवाद.